सध्या जळगाव जिल्ह्यात तापमान वाढीने कहर केला असून जळगावकरांना मे हिटचा चांगलाच तडाखा बसत आहे. यातच जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणीटंचाईला सामोरे जावे लागत आहे. जामनेर तालुक्यातील बहुतांश गावांमधील पाणीटंचाईने डोके वर काढल्याचे भीषण चित्र समोर येऊ लागले आहे. विशेष राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांचा हा तालुका आहे. सध्या तालुक्यातील तीन गावांना टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. पंचायत समितीकडे आणखी चार गावांनी टँकरची मागणी केली आहे. रोटवद व मोरगाव येथे गेल्या महिन्यापासून टँकरने पुरवठा केला जात आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात काळखेडे येथे टँकर सुरू झाले आहे. आठ गावांना पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे म्हणून आठ विहिरी अधिग्रहित करण्यात आल्याची माहिती पंचायत समितीतील टंचाई कक्षातून देण्यात आली. वाकोद, जांभूळ, एकुलती बुद्रुक, एकुलती खुर्द या गावांनी टँकरने पाणी पुरवठ्याची मागणी केली असून प्रस्ताव प्रांताधिकारी यांच्याकडे पाठविण्यात आले आहे. वाढत्या तापमानाचा परिणाम म्हणून तालुक्यातील धरणे, तलाव, बंधारे कोरडे ठाक पडू लागले, तर विहिरींनीही तळ गाठणे सुरू केले आहे. वर्षा लोहार यांचा खास रिपोर्ट, V1 live, Jalgaon.